मंडळी, ज्योतिषशास्त्रात ग्रहांच्या संक्रमणाला विशेष महत्त्व दिले आहे. त्यानुसार जून दोन हजार चोवीस हा महिना ग्रहांच्या संक्रमणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. या महिन्यात पाच प्रमुख ग्रहांचे राशी परिवर्तन होत आहे. यामध्ये शुक्र, बुध, सूर्य आणि मंगळ ग्रहांचा समावेश आहे. शनी प्रतिगामी अवस्थेत राहील. तर एक जून रोजी ग्रहांचा सेनापती मंगळ मेष राशीत प्रवेश करेल. त्यानंतर बारा जूनला शुक्राचे Mithun राशीत संक्रमण होईल. बुध चौदा जूनला Mithun राशीत प्रवेश करेल आणि सूर्य पंधरा जूनला Mithun राशीत प्रवेश करेल. जूनच्या शेवटी शनी स्वतःच्या म्हणजे कुंभ राशीत प्रतिगामी होईल. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे हे संक्रमण खूप महत्त्वाचे आहे. या संक्रमणाचा परिणाम प्रत्येक राशीवर होईल. पंधरा जून रोजी सकाळी बारा वाजून सदतीस मिनिटांनी सूर्याचे राशी परिवर्तन होणार आहे. ग्रहांचा राजा Suryadev Vrushabh राशीतून बाहेर पडून Mithun राशीत प्रवेश करेल. सूर्याच्या या संक्रमणाचा सहा राशीच्या लोकांवर जीवनावर शुभ परिणाम होऊ शकतो. पंधरा जूनपासून या सहा राशीच्या लोकांना नोकरी, प्रमोशन आणि प्रॉपर्टी मिळण्याची शक्यता वाढू शकते. या सहा राशीच्या लोकांच्या आयुष्यात सूर्याचा शुभ प्रभाव दिसेल. एक प्रकारे या लोकांचे जीवन खूप बदलणार आहे. चला तर मग जाणून घेऊया Mithun राशीतील सूर्य गोचरामुळे कोणत्या सहा राशींचे भाग्य उजळू शकते. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी जून महिना खूप लाभदायक ठरणार आहे. ग्रहांचे संक्रमण तुम्हाला शुभ फळ देतील. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे. यासोबतच या काळात तुम्हाला व्यवसायात अनेक फायदे मिळू शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा महिना खूप शुभ आहे. नोकरीच्या दृष्टीनेही हा महिना खूप चांगला राहील. नोकरीत बढतीचे योग आहेत. राशीच्या लोकांना प्रत्येक गोष्टीत भाग्याची साथ लाभणार आहे. नोकरीमध्ये अगदी कमी काळात यशाचा मोठा शिखर सर करणार आहात. नव्याने सुरू केलेल्या व्यवसायाचा उत्तम जम बसणार आहे. तर व्यावसायिकांना व्यवसाय विस्ताराच्या नवनव्या संधी उपलब्ध होणार आहेत. पैसा मिळविण्याचे दरवाजे खुले होणार आहेत. जोडीदारासोबत भावनिक संवाद होऊन नातेसंबंध सुधारणार आहे. दुसरी रास आहे Vrushabh. जून महिन्यातील ग्रहांचे हे संक्रमण Vrushabh राशीच्या लोकांसाठी शुभ ठरेल. सकारात्मक बदलांचा हा काळ ठरणार आहे. व्यवसायात नफा मिळू शकतो. या काळात तुम्ही कामानिमित्त बाहेर कुठेतरी प्रवास करू शकता. सूर्याच्या राशी परिवर्तनामुळे तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि धनयोग निर्माण होईल. हा महिना तुमच्यासाठी सर्वच दृष्टीने फायदेशीर राहील. या महिन्यात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. सुरुवातीला तुम्ही तुमच्या आवडीची एखादी वस्तू खरेदी करू शकता. या काळात कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील.
जमीन खरेदी विक्रीतून तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळेल. या काळात अचानक लांब किंवा कमी अंतराचा प्रवास होण्याची शक्यता आहे. तिसरी रास आहे Mithun. Mithun राशीच्या लोकांना सुद्धा Mithun राशीमध्ये सकारात्मक बदल दिसून येणार आहेत. या प्रभावात तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. हातात अचानक पैसा येईल, त्यामुळे मनाला समाधान वाटेल. अनेक दिवसांपासून रखडलेली महत्त्वाची कामे पूर्णत्वास जातील. बेरोजगारांना चांगल्या पगाराची नोकरी मिळू शकते. या सकारात्मक बदलांमुळे तुमच्या घरातील वातावरण सुद्धा उत्तम असणार आहे. जोडीदाराला आवश्यक त्या ठिकाणी समजून घेतल्यास गृहसौख्य लाभेल. चौथी रास आहे Kark. मेष आणि Mithun राशीप्रमाणेच करिअरमध्ये मोठी प्रगती करणारी घडामोड घडणार आहे. अनेक दिवसांपासून एखाद्या गोष्टीत करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. व्यावसायिकांना व्यवसायात ठर ठरवलेले लक्ष्य पूर्ण करण्यास हा काळ उत्तम आहे. स्पर्धा परीक्षेत प्रयत्न करत असलेल्या लोकांना सरकारी नोकरीचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. धनलाभ सुद्धा उत्तम होणार आहे. पाचवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन या महिन्यात खूप चांगले राहणार आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. तसेच जे अविवाहित आहेत त्यांनाही जोडीदार मिळू शकतो. करिअरमध्ये नवीन उंची गाठू शकाल. जे लोक नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांना जूनमध्ये इच्छित नोकरी मिळू शकते. फायद्याचे नवीन स्रोतही निर्माण होऊ शकतात. धनु राशीसाठी पंधरा जून नंतर महिना सकारात्मकतेने भरलेला असेल. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरीत तुमच्या कामाचे कौतुक होईल. व्यावसायिकांना मोठं प्रोजेक्ट मिळू शकतं, ज्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. कौटुंबिक संबंध मजबूत होतील आणि तुम्हाला तुमच्या कामात पालकांचे सहकार्य मिळेल. Suryadev आच्या कृपेने तुमच्या धनधान्यामध्ये वाढ होईल. आर्थिक बाजू भक्कम राहील आणि उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त स्रोत निर्माण होतील. या काळात तुमचे धैर्य आणि शौर्य वाढेल. शत्रूंचा पराभव करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. त्यांचे कट फसतील. करिअरच्या दृष्टीनेही हा काळ प्रगतीचा असेल. कामाचा विस्तार करण्यासाठी योजनांवर काम करावे लागेल.